प्रत्येक मराठा पोटतिडकीने लढतो, पण त्याला नाव ठेवणाऱ्या सरकारचं करायचं का? अरे, सरकारचे दलाल म्हणून समाजामध्ये पेरणारे या सरकारचं करायचं का? प्रामाणिक होता manoj jarange पाटलावर आरोप करणाऱ्या सरकारचं करायचं का?
ठिकाणी manoj jarange patil हे मुंबईच्या दिशेने निघालेले आहेत. आपण बघू शकता त्यांच्यासोबत नारायणगडचे श्री शिवाजी महाराज हे सुद्धा उपस्थित आहेत आणि ते त्यांना काहीतरी त्यांच्यासोबत बातचीत करत आहेत. jarange पाटील हे मुंबईच्या दिशेने निघालेले असताना त्यांना शिवाजी महाराज हे त्यांच्याशी बातचीत करत असताना हा व्हिडिओ पाहू शकता तुम्ही. शिवाजी महाराज आणि jarange पाटील यांच्यातील बातचीत चालू आहे. jarange पाटील हे मुंबईच्या दिशेने निघालेले आहेत आणि त्यांना ग्रामस्थ जाऊ नका अशी विनवणी करत आहेत, तरी आपण बघू शकता.